सहकारी मित्र जे माजी नगराध्यक्ष रमेश अण्णा, आदरणीय गायकवाड दादा, माझे सहकारी मित्र माजी उपसभापती केशव बापू, डबरे दादा, टोपे सर, काका काटे, गावातील अशोकराव मोरे, त्याचबरोबर तुकाराम मोरे, आमचे सुधाकर, दोन्ही मेजर, नाना मेजर, विकास मेजर, नानासाहेब आमचे कसपटे, बालाजी वरळे, त्याचबरोबर केशव मोरे, तात्या शेळके, मेटे, आमचे बाळू हिप्परकर, विजय, आमचे कोंडारे उपस्थित, दत्ता शिंदे उपस्थित, सर्व कोण राहिले का आणखी? तुकाराम झाली की. आज या ठिकाणी गावातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधव, आज या ठिकाणी ही निवडणूक जी आहे ती अत्यंत मित्रांनो वेगळी निवडणूक. या निवडणुकीकडे पाहताना तुम्ही ग्रामपंचायत किंवा जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभेपर्यंत पाहूच नका ह्या मताचा मी आहे. कारण ही संपूर्ण निवडणूक आपल्या देशाचं भवितव्य ठरवणारी, संपूर्ण जगाचं लक्ष या निवडणुकीकडे लागलं आहे. कारण आज जगामध्ये हे संपूर्ण वर्चस्व किंवा एक ताकदवान व्यक्तिमत्व म्हणून नरेंद्र मोदींकडे पाहिलं जाते. आज आपल्याला त्या गोष्टीचा सर्वांना विचार करणं गरजेचं आहे की आज नरेंद्र मोदींसारखे पंतप्रधान आपल्याला या ठिकाणी लाभले. आज त्यांच्या माध्यमातून संपूर्ण देशभर सर्व स्तरावरती, मग आपला संरक्षणाचा विषय असेल, उपजीविकेचा विषय असेल, शेतकऱ्यांचा विषय असेल, शेतमजुराचा विषय असेल, दीनदलितांचा असेल, आदिवासींचा असेल, माता भगिनींचा विषय असेल, प्रत्येक स्तरावरती उद्योग क्षेत्र असेल, सगळ्या स्तरावरती काम करण्याचा आटोकाट प्रयत्न त्यांनी केला. मोठी दळणवळणाची साधनं असतील, आज आपण पाहतो की 80 कोटी लोकांना धान्याचा विषय असेल, आयुष्यमान योजना आहे, महिला सबलीकरणचे सातत्यानं प्रत्येक महिलांच्या बाबतीमध्ये अर्धा तिकीट असेल किंवा लखपती महिलांचा विषय असेल, आज मुद्रा योजना आहे, <clears throat> Vishwakarma, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये पण ट्रॅक्टर असतील, अवजारे असतील, बी बियाणं असतील, त्याचबरोबर शेतकऱ्यांना 6,000 रुपयाचं पॅकेज असेल, केंद्र सरकारचं 6, राज्य सरकारचं 6, सगळ्या स्तरावरती आज या ठिकाणी 1000 रुपयाची 1,500 पेन्शन असेल, प्रत्येक स्तरावरती या ठिकाणी माननीय पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली आपले मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री काम करतात.
आज सगळ्याचा महत्वाचा विषय दोन्ही मेजर या ठिकाणी आहेत. दोन्ही मेजरला माहित आहे खरी, आणखीन माजी सैनिक या गावामध्ये असतील किंवा संपूर्ण तालुक्यामधले सैन्य दलात काम करणारे बांधव असतील. सगळ्यात मित्रांनो महत्वाचं की या दोघांकडनं ऐका किंवा आणखीन सैनिक कोण आहेत ना त्यांच्याकडनं ऐका सध्याची परिस्थिती. आणि मी मगाच म्हणलं की ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा बघूच नका तुम्ही, फक्त देशाचा विषय बघा तुम्ही. आज एवढी भयावह परिस्थिती निर्माण आहे झालेली. आज युक्रेन रशिया युद्ध चालू आहे, इस्रायल इराक कधी भडकतंय सांगता येत नाही, चायना बोका तोंड वासूनच बसलाय, पाकिस्तानला कुरापती काढायच्या. आणि अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण देशाच्या सीमा मजबूत ठेवून आपलं सैन्यदल त्या ठिकाणी ताट मानेनं लढतंय आणि त्या सैन्याला प्रोत्साहन देण्याचं काम 2014 ते 24 माझ्या माहितीप्रमाणे कुठल्याच पंतप्रधानांनी केलं नसेल. एकदा इंदिरा गांधीच्या कारकिर्दीत तसंच प्रोत्साहन मिळालं होतं आणि त्याच्यानंतर नरेंद्र मोदींच्या. आज आपल्याला काहीतरी एखाद्या विषयावर कुठेतरी आपण सरकारवरती रुसण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, परंतु सरसलामत तर पगडी आहे. आज आपण पाहतोय की प्रत्येक सैनिकांना या ठिकाणी किंवा आपण हिंदी चॅनलच्या माध्यमातून बघा, जुने दिवस आठवा, आज आपला कुठलाही बॉर्डरवरचा किंवा काश्मीरमधला असलेला सैनिक त्या ठिकाणी डोकं फुटून रक्तबंबाळ व्हायचा. मग मिलिटरी मॅन शिपाई असेल, नाईक असेल, सर्जन असेल, त्याचबरोबर कॅप्टन असेल, त्याचबरोबर मेजर असेल, कर्नल असेल, लेफ्टनंट कर्नल, कर्नल, त्याचबरोबर लेफ्टनंट जनरल, ब्रिगेडियर, या सगळ्या दर्जाच्या अधिकाऱ्याला सुद्धा प्रचंड त्रास होतो. परंतु आज 370 कलम हटवलं मित्रांनो. जे दगड घालायची डोकी फोडायची आपल्या सैनिकाची, आता एक दगड उचलायची हिंमत करू द्या बरं त्यांनी. हाय का हिंमत मेजर? हाय हिंमत? हे कुणामुळे घडलं? आज एवढं कोरोना काळामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं मित्रांनो, प्रत्येकाने एक असं घर नाही की त्यांनी भोगलेलं नाही. असं प्रत्येक कुटुंबानं भोगलंय, प्रत्येक गावानं भोगलंय, तालुक्यानं भोगलंय, जिल्ह्यानं, राज्यानं, देशानं, जगानं भोगलंय. आणि ह्याच्यातून सुद्धा आपल्या कुटुंब कर्त्यांनी आपल्या देशाला कसं सही सलामत बाहेर काढलं ह्या सुद्धा गोष्टीचा या ठिकाणी विचार होणं गरजेचं आहे. कोरोना काळामध्ये आपण पाहिलं मित्रांनो, भयानक अशी परिस्थिती, भाऊभावाला पाणी देत नव्हतं. आणि अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण देश जग अडचणीत आलं होतं, देश अडचणीत येण्याची चिन्ह होती. परंतु सगळ्या स्तरावरती काम करून एवढा 80-80 कोटी लोकांना धान्य देऊन, एवढ्या योजना चालू ठेवून, मुद्रासारख्या योजना, विश्वकर्मासारख्या योजना, आयुष्यमान भारत, प्रत्येक योजना सगळे अनुदान देऊन आपला देश मजबूत ठेवला, अर्थकारण मजबूत ठेवलं. आज आपण पाहतो की इंग्रज सरकार आपल्या इथे 200 वर्ष राज्य केलं. त्या इंग्रजांचा सूर्यच कुठं मावळलेला जगात बघायला मिळत नव्हता, परंतु त्या इंग्लंडची सुद्धा अर्थव्यवस्था खिळखिळी झाली. परंतु आज आपल्या देशाची अर्थव्यवस्था मजबूत राहिली आणि मजबूत राहिली ती राहिली. परंतु आज तुम्ही आम्ही जी मला म्हणता की राजाभाऊ राऊतनं 2500 कोटी आणले, कशाच्या जीवावर मी आणले? त्यांनी देश मजबूत ठेवला, अर्थव्यवस्था मजबूत ठेवली, राज्याला पैसे दिले, म्हणून राज्यातनं पैसे तालुक्यात आले आणि तालुक्यातनं गावामध्ये आणले. आणि आणखीन जी मला तुम्ही इकडलं तिकडलं काम म्हणताय, याला एकमेव कारणीभूत असेल की कुटुंब करता जर मजबूत असेल तर सगळी कुटुंब नीट चालतात आणि त्यामुळे ह्या घटना सगळ्या घडतात आणि त्याच्यामुळं देशाचा कुटुंब करता मजबूत असणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी काम करत असताना सगळ्याच स्तरावरती आता इथल्या रस्त्याचा विषय, ते देवाच्या जो सिद्धेश्वर महाराजांच्या देवाजवळचा कॉन्क्रीटचा विषय जाताना मी बघतो, मला दाखवा, तोही कॉन्क्रीटचा विषय आपण क्लिअर करून घेऊ. त्याच्यामध्ये तरतूद नसेल तर मी नवीन तरतूद करतो. या भागातले रस्ते, कार्य भागातले तर डॉक्टर साहेब तुम्हाला तर 17-18 कोटी रुपये तिकडे दिले, 21 कोटी दिले, तरी सुद्धा 1 रुपया नाही देत तर त्याच्या आईला टुरटुर करून माणसं जातील तुमच्या गावाची. मला अजब वाटतं, 1 कोटी रुपये दिले का त्यांनी? नुसतं बोल बच्चन करायचं आणि प्रचार करते तिकडं, कुठल्या तोंडाला करतात. आता तर आता नवीनच व्हिडिओ बघितलाय, 15,000 तरुणांना नोकऱ्या दिल्या तरच मी 2024 ला मत मागेन, नाहीतर मत मागायला येणार नाही. मग कशाला येता मत मागायला? जे बोललं ते राजकीय माणसाने केलं पाहिजे. मी सातत्यानं आपल्याला आठवत असेल की मी राजकीय जीवनामध्ये काम करत असताना एकच अजेंडा घेतला होता माझ्यासोबत, शेतकऱ्याच्या शेताला पाणी आणि MIDC. तुम्हाला आठवा, माझा पहिल्यापासून जे दोनच मुद्दे प्रामुख्याने होते, आज दोन्ही गोष्टी पूर्ण केलेल्याचं चित्र तिथे जाऊन बघा. 700 कोटीची मंजुरी आणली, 350 कोटीच्या निविदा काढल्यात, आणखीन 350 कोटीचा दुसरा टप्पा आहे, त्याच्या निविदा निघतायत आणि त्या 350 कोटीच्या निविदेमध्ये जवळपास 60% काम पूर्ण झाले. तुम्ही उपळाई खांडवी बघा, तुम्ही एक चक्कर मारा, 60 मशीन आता सुद्धा पोकलँड चालू आहे, सगळे पाईपलाईनच्या द्वारे पाणी त्या ठिकाणी देतो. त्याच्यातलं पाणी शिल्लक राहतंय, त्याचा तिसरा टप्पा केला. त्याच्यात पहिलं 12,550 हेक्टर जमीन भिजणार आहे, त्यातनं शिल्लक राहिलं 6,000 हेक्टरचा तिसरा टप्पा केला. तो दादा तिकडे तुमचे काका खामगावच्या टीव्हीच्या माळावर आपण पाणी घेतो, तावडीच्या तळ्यात लय काय नाही, एक वर्ष ते 1.25 वर्षाच्या आत तुम्हाला तावडीच्या तळ्यात पाणी आलेलं दिसतं. उजनीचं 4 वेळेस वर्षातनं 4दा पाणी देते. आणि तिथून खामगावच्या टीव्हीच्या माळावर, त्या माळावरनं ढाळे पिंपळगाव धरण आणि ढाळे पिंपळगाव धरणातनं भोगावती आणि ती खालची गाव, अशा पद्धतीनं त्याचं नियोजन केलेलं आहे. आज साठवण तलाव सुद्धा जवळपास 37 साठवण तलाव मंजूर केले, त्यातली 35 चालू आहे. आताच कसे म्हणले तुम्ही, आम्हाला पांढरीच्या साठवण तलावावरनं पाणी पुरवठ्याचं किती पाणी साचत होतं पहिल्यांदा मित्रांनो, तुम्ही बघा, तिथं लय झालं 150-200 एकर जमीन भिजत असेल. जाऊन तिथं बघा, कमीत कमी माझ्या माहिती पण 1200 ते 1500 एकर जमीन भिजणार आहे. आता एवढा मोठा तलाव आपण ती पाझर तलावाचं साठवण तलावामध्ये रूपांतर केलं. आणि असे 37 आहेत. लाडोळ्याला जाऊन बघा तुम्ही, मालेगावला जाऊन बघा, संगमनेरला जाऊन बघा, गौडगावला चालू आहे, पानगावला चालू आहे, उपळाईला चालू आहे, आगळगावला चालू आहे, चुरडीचा झालेला पूर्ण, सगळीकडे साठवण तलावाचे काम चालू. आज नागझरी भगवतीवरती 18 किटीवर केल्यात, बोराड्यावरती आपण 9 किटीवर करतोय. चांदणी, बिडकी, राम नदी या सुद्धा नद्या घेतलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला मी सांगतो की ज्या ज्या गोष्टी आतापर्यंत मी बोललो, कारण मी 4 ते 9 आमदार होतो तेव्हाच रस्ता झाला, त्याच्यानंतर आताच रस्त्याचं काम चालू. त्यावेळेस जे रस्ते झाले त्याच्यानंतर मला वाटत नाही की ग्रामीण भागामध्ये कुठले रस्ते झाले. तुम्ही आठवा सगळे, हाय का कडनं सगळं रस्त्याचं जाळं येईल का नाही? कारण जे बोलतो ते करून दाखवतो मित्रांनो, कुठल्या बंडला मारण्याची मला गरज नाही. परंतु आज आणखीन एक पुढे जाऊन मी एक पाऊल टाकणार आहे, ते पण बोलतो मी तुम्हाला. आताच मी म्हणलं एकदा मी मागं पाठीमागं आपण पाणी सोडायला इथं मस्ती मी स्वतः येऊन गेलो होतो, तुकाराम बरोबर, आपण सगळेजण फिरत होतो, सुधाकर सगळीच. आणखीनही एकदा एवढी निवडणूक होऊ द्या, आणखीनही मी तिथं आपल्या तलावावरती येतो, त्याला जर आणखीन खोलीकरण किंवा मजबूतीकरण करून त्याची दुप्पट तिप्पट क्षमता करता आली ती सुद्धा करून देतो, त्याला सुद्धा निधी उपलब्ध करून देतो, त्याची सुद्धा काळजी करू, जेणेकरून तुम्हाला पांढरीकर बोर्ड दाखवायची गरज नाही. इथल्या गोरमाळ्यातले गोरमाळ्यात पाणी तयार करून देण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली. आणि सगळ्यात महत्वाचा विषय तुम्हाला मी आवर्जून सांगू इच्छितो की जबाबदारीने मी बोलतो, येणाऱ्या 1.5 वर्षात तुम्हाला नव्यानं 50,000 एकर जमीन ओलिताखाली येणार आहे, 50,000 एकर. आणि कमीत कमी 5 ते 6 वर्षामध्ये 1 लाख एकर जमीन आपण बागायत करतो, एवढं टार्गेट ठेवलेलं आहे. 101 साठवण तलावाची प्रतिज्ञा आपण केली. सोपी गोष्ट नाही, महाभयंकर गोष्ट आहे, पण तेवढं आव्हान मी स्वीकारलंय, तेवढं पेलण्याची क्षमता पण तुमच्या आशीर्वादानं सहकार्यातनं माझ्यामध्ये निश्चितपणाने गोष्टी पूर्ण होणार आहेत. फक्त तुमची इच्छाशक्ती लागते, काम करण्याची मानसिकता तुमची कशी आहे त्याच्यावरती अवलंबून आहे सगळं. तुम्हाला सुद्धा मी आवर्जून धक्का बसेल की भाऊ काय बोलला, परंतु मराठवाड्याला जे 23.66 TMC पाणी जाणार आहे सुखराव, ते पाणी वंजारवाडी चोराखळीकडनं जाणार आहे, तुम्ही पण माहिती घ्या त्याची, बरोबर आहे. आणि उजनीचं तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे, दर 10 वर्षात एखाद्या वर्षी अशी परिस्थिती निर्माण होते, किंवा नाही झालं ना 2 वर्ष, परंतु 8 वर्ष 10 वर्षातली कमीत कमी 150 ते 200 TMC पाणी खाली वाहून जाते, पूर येते. ही तर मान्य आहे सगळ्यांना.
आणि ज्यावेळेस 23.66 TMC मराठवाड्याला पाणी जाणार आहे, त्यावेळेस ते पाणी असं जात असताना जेवढ्या आपल्या खाली येणाऱ्या नद्या आहेत, सगळ्या नद्यामध्ये आउटलेट काढून घेण्याची जबाबदारी माझी असेल. ती वाहणारं पाणी प्रत्येक आपल्या साठवण तलावामध्ये किंवा मध्यम प्रकल्पामध्ये ती घेण्याची जबाबदारी असेल. काही अडचण नाही किंवा काही अशक्य नाही. का तर आपण त्यांच्या हक्काचा लवादा तो नेमला की जेणेकरून 2.59 TMC पाणी आपल्याला आणि 23.66 TMC मराठवाड्याला. बार्शी तालुक्याचं हक्काचं पाणी कुणी ओढू शकत नाही, तिकडलं हक्काचं पाणी कुणी ओढू शकत नाही, ह्याची जाणीव मला निश्चितपणे नाही. परंतु जे वाहून जाणारं पाणी ज्याच्यामुळे पूर येणार आहे असं पाणी या ठिकाणी घेण्याला कुठलंही बंधन नाही. तशा मंजुऱ्या देण्याचं काम सरकारनं सुरू केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी ज्या पाण्याचा विषय मी मांडून राजकारणामध्ये आलो त्या पाण्याची सोय करतोय. MIDC जाऊन बघा तुम्ही, ताडसौंदण्याला 2 5 MUचे ट्रान्सफॉर्मर दिलेत, पाणी नगरपालिकेनं दिलेलं आहे, त्याची कामं चालू आहेत, कारखान्याची कामं चालू आहेत, त्यांना जाऊन बघा. 135 600 एकरची MIDC होती, 135 एकर जमीन ताब्यामध्ये आणली. आता त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी सांगितलं की भाऊ 135 एकरच्या पुढे जमीन आम्ही काही देणार नाही. आता मी शेतकऱ्याला कधी विरोध करू शकत नाही, कारण तर शेतकऱ्याचे दुःख मला माहिती आहे. तेवढ्यावरच पास केलं. आपल्याला दुसऱ्या MIDC ची गरज आहे. सत्तानाथ कारखान्याची 225 एकर जमीन आहे, 150 एकर जमीन MIDC ला घेतोय आणि तो बंद पडलेला संतनाथ सुद्धा आपण काही उद्योगपतीला पुढे करून त्या ठिकाणी चालू करतोय. तोही कारखाना चालू होणार आहे. तसा आर्यन कारखाना कुणीही चालवला त्याला आपण मदत केली. इंद्रेश्वरला आपण साहेबांना विनंती केली, त्याला मदत केली, तो चांगला चालू लागला. MIDC मध्ये उद्योग उभारू लागले, सोयाबीनचा प्लॅन्ट उभा राहिला, डाळमीला उभारतात, ज्वारीचे उद्योग उभारतात, कडबा कुट्ट्या नवीन उभारतात. प्रत्येक मालावरती प्रक्रिया करणारे उद्योग या ठिकाणी आपण उभा करतो. माझं धोरण ते होतं पाणी आणि उद्योग आणि रोजगार ह्या दृष्टिकोनातून आपण जे प्रयत्न केले ते प्रयत्न यशस्वी होताना दिसतात. त्यामुळे भविष्य काळामध्ये सुद्धा ज्या ज्या अडचणी बांधवांना या ठिकाणी येणार आहेत, रस्त्याच्या असतील, कुठल्या दिवाबत्तीच्या असतील, पाण्याच्या असतील, पिण्याच्या पाण्याचा विषय आता विचार करा की रोजचं दैनंदिन आपलं जीवन शेतीवर आणि प्यायला पाण्याचा टँकर मागायची वेळ, ह्याच्यापेक्षा कुठली शोकांतिका असू शकते? ठीक आहे, इतक्या तीव्र दुष्काळ वर्ष समजू शकतो आपण, परंतु सातत्याने येणारी दुष्काळी परिस्थिती ह्याच्यावरती मात करायचं असेल तर आपल्याला हक्काचं पाणी तयार करणे या ठिकाणी गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न या ठिकाणी करतोय. आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कामं चालू आहेत मित्रांनो, सगळ्या स्तरावरती कामं चालू आहेत, शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये. माझी एवढीच विनंती आहे की भविष्यकाळ आपला उज्ज्वल आहे. नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान होणार आहेत, परंतु आपल्या एका मताची सुद्धा तिथं नोंद असणं अत्यंत गरजेचं आहे. आज अर्चनाताई पाटील घड्याळ चिन्ह त्यांना आपण या ठिकाणी निवडून दिल्यानंतर, बार्शीतनं मताधिक्य दिल्यानंतर निश्चितपणे आपल्या या ठिकाणी कौतुक होऊन आपल्या बार्शी तालुक्याला अधिकचा निधी मिळणार आहे. जे गावातले बघा सांगितलं की कॉन्क्रीटच्या रस्त्याचा तो विषय असेल, प्राथमिक आरोग्य केंद्राचा विषय तोही मार्गी लावू. आता तिथं फक्त नोंदी करून द्या माझ्याकडे कॉम्प्युटरला, ऑफिसला. आता तुम्ही जर पशुवैद्यकीय जनावर असली तर त्याचा सुद्धा विषय मार्गी लावतो. फक्त मला तिथं नोंदी करून द्या की जेणेकरून तुम्ही 10 कामं सांगितली तर दर वर्षाला 6 महिन्याला 2 2 2 2 2 2 तर कामं करता येते. नाहीतर एका टायमाला सगळं म्हणलं तर मी काय कुठला देव नाही, मी पण माणूसच आहे, पण माझा स्पीड फार मोठा आहे. कारण त्या दिवशी म्हणले तुमच्या गावात की म्हणले माणसंच राहत नव्हती काय, ऐकलं असेल गोरमाळ्यातल्या पण लोकांना, हेच काम करतो का म्हणले, आम्ही काय केलं नाही. कोण म्हणतं नाही केलं? मी रात्री सुद्धा सांगितलं त्यांनी काम केलंय, मी नाकारण्याचा विषयच नाही. माझे विरोधी अगोदर जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी काम केलं ना, कोण नाकारते? पण तुमचा स्पीड किती होता? 5चा स्पीड होता. हा माझा 200 आहे की त्याचा विचार करा ना तुम्ही. तुमचा 5चा स्पीड आणि ह्या स्पीड मध्ये आधुनिक जगात कोण कोणाला विचारते? आहे तर कोणाला टाइम नाही. ऑफिसला आलं तरी कोणी पण हा माझं काम आहे, 2 मिनिट थांब, नाही नाही म्हणलं इकडे बोलाय म्हणतं. आज कुणाला सुद्धा आज वेळ नाही मित्रांनो, कुणाला वेळ नाही आधुनिक जगात मध्ये. आणि तुमचं ती आपली ढकल स्टार गाडी जर चालवायची म्हणलं बार्शी, आणि कसा वेळ बसायचा आणि कसं आपण स्पर्धेत टिकायचं. त्यामुळं तुम्ही कामं केली नाकारण्याचा विषय नाही, तुम्ही कामं केली नाकारण्याचा विषय नाही. मी कामं करतो पण त्या कामाचा स्पीड किती आहे बघा. तुमच्या टायमात दरवर्षी बजेटला 10 कोटी यायचे, एका टॉयलेट मी 700 कोटी प्रशासकीय मान्यता केली, 350 कोटीचे टेंडर पण काढले आणि काम पण पूर्ण केलं. तुम्ही सांगितलं सांगलीच्या सभेत पहिल्या ह्याला काय मंजुरी, बरोबर पत्रकार, दुसऱ्या ह्याला काय खड्डा, तिसऱ्याला पैप आणि चौथ्याला तुटी. ही कोणी सांगितलं? मी नाही सांगितलं, त्यांनीच म्हणलं उजनीच्या पाईपलाईनचं. पण सगळ्यांनाच माहित आहे, तुम्ही चौकशी करा बघा. 296 कोटी एका टोल्यात आणले, टेंडर काढलं, वर्क ऑर्डर दिली, जॅकवेलचं काम आता उजनीमध्ये चालू आहे. आणि पुढच्या उन्हाळ्यात बार्शीला रोज 4.5 कोटी लिटर पाणी, एकच वर्ष, त्यांना 20 वर्ष लागली, एकच वर्षात पाणी उजनी. ही कामाची झाली पद्धत आणि कामाचा स्पीड. 100 गावामध्ये जलजीवन मिशनची कामं आपण मंजूर केले, सगळ्या गावात पाणी पुरवठा योजनेची कामं चालू. हा कामाचा स्पीड या ठिकाणी लागतो. वैरागला सुद्धा 50 कोटीची योजना आपण द्यायला लागलो अमृत 2 मधनं पाणी पुरवठ्याची. ही काम करण्याची पद्धत आहे. त्यामुळं तुम्हाला आम्ही नावं ठेवण्याचा मुद्दा नाही, वाईट वाटून घेऊ नका, कारण तुमची पद्धत वेगळी आहे, माझी पद्धत वेगळी. आणि अशा रीतीने जर तालुका हळू चालला तर तालुक्याचं फार मोठं नुकसान होणार आहे. त्याच्यामुळं आपला तालुका स्पीडमध्ये चालावा, चांगल्या पद्धतीने विकास व्हावा आणि विकास करण्याकरता माननीय नरेंद्र मोदी सारखे पंतप्रधान असणं गरजेचं आहे बांधवांनो. आणि आपल्या भागामधून अर्चनाताई पाटलासारख्या खासदार या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्यामुळे माझी सगळ्याला नम्रतेची विनंती आहे की आपण अर्चनाताईला प्रचंड मतानं निवडून द्यावं. या ठिकाणी नारीचा पण रस्त्याचा काय 2 किलोमीटरचा विषय आहे, तीही सुद्धा कर नोंद दे का आता रस्ते मला हुडकून करावं लागणार, कारण रस्त्याची कामं 70, 75, 80% पर्यंत मंजूर करून घेतलेली तालुक्यात. आता नगरपालिकेत जर मिटिंग घेतली मी कधी 20 वार्डाची, तर 7-8 वार्डातले नगरसेवक म्हणतात आमच्या इथे कामच नाही, आता कुठलं काम हुडकून काढू आम्हाला तुम्ही सांगा, एवढी कामं केलेत. तसं भविष्यात मला 1-1.5 वर्षात तुम्हीच म्हणा, तुम्हालाच मला म्हणा कुठलं काम आहे का सांग मला, ही परिस्थिती येणार आहे. त्यामुळं रस्त्याची सुद्धा काळजी करू नका. PWD 354, 5054, पंतप्रधान सडक योजना, मुख्यमंत्री सोलार सडक योजना, ग्रामीणचे रोड PW मध्ये कन्व्हर्ट करणं, गावातले 25-15चे रोड जवळपास 500 कोटीच्या पुढे निधी. आणि एकतर अजब आपला तुळजापूर रस्त्याला एकाच रस्त्याला 376 कोटीचा निधी आला, ती पण रस्ता चालू होणार तुळजापूर 48 किलोमीटर रस्ता. सोलापूर रोड जसा केला आठवत होते सोला मनकं जायचं आपलं 2 तास लागायचं, किती वेळा जाते आता 45 मिनिट लय झाले. धाराशिव उस्मानाबादचा रस्ता केला, हा रस्ता आपला बघा तुम्ही आता चालू आहे काम, येडशीपासनं कुसळमपासनं टेंभुर्णीपर्यंत झाला आणि हे सुद्धा टेंडर आता काढलं आणि त्या सुद्धा रस्त्याला ती त्याच्यात भांडला मारते मी की तुझा संबंध काय, घेणं का देणं नाही. आमच्या इथल्या त्या एवढं कौतुक करून घेणाऱ्याला जमलं नाही, तू तर 2 दिवसात बोलवसात तुला काय यायचं निघलं बोल वचन. 1 कोटी रुपये तर निधी या वर्षीला आला का मित्रांनो? 2,500 कोटी 1 कोटी कुठे, ह्याची सुद्धा तुलना बार्शीकरांनी करणं गरजेचं आहे. आज फक्त एवढीच विनंती मागा केल्याप्रमाणे ही ग्रामपंचायतीची निवडणूक समजू नका, देशाच्या भवितव्याची निवडणूक समजून या ठिकाणी आपलं जगाचं लक्ष आहे. माननीय नरेंद्र मोदीच्या पाठीशी सगळेजण उभं राहा एवढीच विनंती करतो. आणि मला खात्री आहे गोरमाळ्यातनं कमीत कमी 200-300 मताधिक्य द्याल एवढी अपेक्षा करतो. आणि सगळेजण कामाधंद्याचे दिवस असताना सुद्धा सगळे एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देऊन आभार व्यक्त करून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि टँकर पण खेपा वाढवायला लावतो.